ज्या संचालिका आज आंदोलन करतायत त्यांचा टीआरपी मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्या सत्तर टक्के बोर्ड मीटिंगला आलेल्या नाहीत, नंतर येऊन सह्या करतात, हे चेअरमन यांनी स्वतः सांगितलं. यासाठी त्यांनी बोर्डमध्ये बोलायला हवं, चर्चा करायला हवी. सर्वसाधारण सभेच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवायसाठी त्यांचा प्रयत्न आहे. आज गोकुळच्या सभासदांच्या प्रश्नांसाठी त्या आल्या नाहीत. त्यांचा टँकरचा व्यवसाय बंद झाला, त्याचं त्यांना दुःख झालंय. त्या दुःखापोटी त्यांचं आंदोलन सुरू आहे, असं प्रत्युत्तर आमदार satej patil यांनी विरोधकांना दिलंय. आज गोकुळाच्या सभेत विरोधकांनी घातलेल्या गोंधळावर ते बोलत होते. दरम्यान पशुवैद्यकीय विद्यालयेही चालू व्हायला हवीत. शासनानं मदत केली तर शेतकऱ्यांच्या मुलांसाठी चालू करायचं असा गोकुळनं ठराव केलाय. कोणत्याही संस्थेला हे चालवायला द्यायचं नाही. त्यांच्याकडे कोणताही मुद्दा नाही. लोकांच्याकडे ते जाऊ शकत नाही. लोकांनी विश्वासानं आम्हा सर्वांवर गोकुळची जबाबदारी दिली. पुढेही त्यांना सत्ता मिळणार नाही याची खात्री झाल्यामुळं आता खोटं बोलण्याचं ते काम करतायत. त्याला सभासद फसणार नाहीत. आम्ही शेतकरी भिमुख उपक्रम राबवले आहेत. त्याला सभासद प्रतिसाद देतील. आता सभासद प्रश्न विचारत आहेत आणि चेअरमन उत्तर देत आहेत. आम्हाला सभा चालवायची आहे. त्यांना गोंधळ घालून ती संपवायची आहे हे यावरून सिद्ध होतंय, असंही आमदार satej patil म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.